नाम भजनात मन झाले दंग, नाम भजनात मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग. झाली सख्या साजनाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची, भेट झाली सख्या साजनाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची.
दरबार पाहताच
मन झाले दंग,
दरबार पाहताच
मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग.
पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
सब संतन की जय.
रामकृष्ण हरी. अ, भैरवनाथ शिक्षण मंडळ खुटबाव ह्या मंडळातर्फे गेली चो आमचं हे चोवीसावं वर्ष आहे. आम्ही माऊलींच्या चरणी ही सेवा करत आहोत. ह्या अ, सेवेच्या माध्यमातून म्हणजे रांगोळीच्या माध्यमातून अ, आम्ही वारकऱ्यांना जाताना एक त्यांना अ, प्रोत्साहन मिळावं आणि पाहून थोडासा दिलासा मिळावा, आनंद मिळावा, यासाठी त्यांच्या चरणी आमच्या भैरवनाथ शिक्षण मंडळ खुटबाव यांची ही सेवा आहे. आमचे चोवीसावे वर्ष आहे आणि आमचे कला शिक्षक फाजगे सर आणि सगळे आमच्या विद्यार्थिनी, आमची टीममध्ये जवळजवळ दहा ते पंधरा अम, अ, मुली तसंच काही सहकारी, हे सगळे शाळेचे कर्मचारी हे मिळून आम्ही ही सेवा घडवत असतो. ज्या या पंढरीच्या वारीला निघालेले जे काही वारकरी आहेत जणू ते देवच आहेत. जाता पंढरीच्या वारी थोडा विसावा थोडा थोड्या वेळ असं म्हणण्यासाठी किंवा त्यांनी रांगोळीकडे पाहून त्यांना थोडंसं प्रोत्साहन मिळतं आणि एक दोन मिनटं का होईना ते या रांगोळीजवळ येतात, थांबतात, म्हणजे त्यांना थोडासा विसावा मिळतो आणि बघून अतिशय आनंद होतो. तर पांडुरंगाच्या चरणी भैरवनाथ शिक्षण मंडळाची ही सेवा आम्ही गेली चोवीस वर्ष अ, करत आहोत. आमचे मार्गदर्शक माजी आमदार दौंड तालुका श्री अ, रमेश आप्पा थोरात यांच्या मार्गदर्शनाने ही अ, सेवा सुरू केली आणि आज तागायत म्हणजे जवळजवळ चोवीस वर्ष आम्ही ही सेवा अ, करत आहोत. पांड हे वारकरी म्हणजे आता न- जणू देवच आहे. देवाच्या चरणी आम्ही रंगांची उधळण करत आहोत आणि ह्या रंगांमुळं त्यांना नक्कीच डोळ्यांना सुद्धा दिलासा मिळतो. अ, रामकृष्ण हरी.